टेबल टेनिस खेळाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी क्रीडा संघटक शशांक वझे यांनी स्वतःला वाहून घेतलंय. बाबा बोकील स्मृती स्पर्धेच्या माध्यमातून शशांक वझे यांनी खेळाडूंना एक व्यासपीठ मिळवून दिलंय. मात्र आता त्यांनी दिव्यांग अर्थात दृष्टीबाधित विद्यार्थ्यांसाठी टेबल टेनिस स्पर्धा घेऊन महाराष्ट्रातील क्रीडा जगताचं लक्ष वेधून घेतलं. निव्वळ आवाजाच्या रोखाचं भान ठेवून खेळल्या गेलेल्या या स्पर्धेने दिव्यांग मुलांच्या जीवनात एक आनंद फुलविला आहे हे निश्चित. यश विद्या फाउंडेशन, KJ Mehta high school, विश्वास कम्युनिटी रेडिओ यांच्या संयुक्त विद्यमानं या स्पर्धा खेळविल्या गेल्या. दृष्टीबाधित खेळाडू मोठ्या आत्मविश्वासानं या स्पर्धेला सामोरे गेले. या स्पर्धेचा अंतिम सामना झाल्यानंतर प्राचार्य धनंजय पाठक, रेडिओ विश्वासचे स्टेशन ऑफिसर हरिभाऊ कुलकर्णी आणि अंध युनिट प्रमुख नितिका पांडे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर यश विद्या फाउंडेशनचे अध्यक्ष शशांक वझे यांनी मनोगत व्यक्त केले.
पारंपरिक स्पर्धा न घेता त्याच्यानंतर ही स्पर्धा याच्यानंतर पुढे फक्त दिव्यांग खेळाडूंसाठी आयोजित करायची. आणि त्याच्यानंतर मी आमचे मित्र ते आज नाही आहेत, काही कारणास्तव आले नाही, त्यांना हा उपक्रम सांगितला. त्यांचे माननीय संदीपजी पांडे सर जवळचे मित्र निघाले. आमच्या गप्पाही झाल्या आणि त्याच्यानंतर हा प्रवास सुरू झाला. त्याच्यात 10 दिवसाचा कॅम्प घेतला आपण आधी आणि या 10 दिवसाच्या कॅम्पमध्ये नंतर मी स्वतः वैयक्तिक आयोजक म्हणून आणि प्रशिक्षक म्हणून असं ठरवलं होतं की या कॅम्पमध्ये आपण काय करायचं, कसं पुढे जायचं ते आपण ठरवू आपण याच्यामध्ये. आणि पहिल्या 3च दिवसामध्ये जे फुल्ली ब्लाइंड इथे खेळाडू उभे आहेत त्यांना सगळ्यांना स्कोरच मोजता यायला लागला, म्हणजे स्कोर मोजता यायला लागला त्यांना. आणि तेच म्हणजे मी जरी चुकीचं बोललो तरी ते चुकीची दुरुस्ती करायला लागले. मग त्याच्यानंतर असं ठरवलं की आपण याच्यामध्ये पुढे जायचं आणि आज या स्पर्धेची अत्यंत सुंदरतेने अंतिम सामने झालेले आहेत.
प्रथमच होणाऱ्या या स्पर्धेने क्रीडा जगतात एक सुवर्णपान लिहिलं असून ही स्पर्धा कायम प्रेरणा देणारी असेल असा आशावाद पाहुण्यांनी व्यक्त केला.
ते या ठिकाणी 8-10 दिवसापासून येत आहेत. अतिशय छान त्यांनी त्या मुलांना सांभाळलं, त्यांच्यात नेतृत्व गुण विकसित केलं, संभाषण कौशल्य त्यांच्यामुळे विकसित झालं. कारण यांच्याशी बोलणारे फार कमी असतात, एवढे रोज बोलणारे शिक्षक नसतात. या आले की कोपऱ्यात आपल्या पाठीमागे जाऊन बसतात आणि यांना कोणी लवकर प्रश्न विचारत नाही, कारण त्यांना बाहेरचं दिसत नाही आणि फक्त ऐकायचं आणि आपली पिशवी उचलून परत येऊन बसायचं. मी ज्या ज्या वेळेला त्यांच्या त्या रूममध्ये जातो ना, त्यांना ज्या वेळेला आम्ही रायटरची आम्ही मागणी करतो, पटकन लवकर कोणी तयार होत नाही. हे आम्हाला ज्वलंत उदाहरण त्या विद्यार्थ्यांना सांगण्यासारखं आहे की एक डोळस माणूस शशांक वैद्य सरांका यांनी यांना कसं घडवलंय, त्यांच्यामधला जो सिक्स सेन्स आहे तो डेव्हलप केला. आणि मोठी बाब अशी आहे की हा टेबल टेनिसचा जो खेळ आहे हा अंधांच्या आयुष्यामध्ये यांनी आणला. नाही तर हे आतापर्यंत त्याच्यावर काही इनोव्हेशन झालं नव्हतं, पण नवीन असं इनोव्हेशन झालं, विद्यार्थ्यांना त्यामुळे खूप आनंद मिळाला आहे.
वर्षापूर्वी जेव्हा ही स्पर्धा घ्यायला त्यांनी सुरुवात केली तेव्हा त्या पहिल्या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला मी हजर होतो आणि आता 17 वेळेला म्हणजे 17 वर्षानंतर मी आता उपस्थित राहतोय. पण मला खरंच कौतुक वाटतं त्यांचं की त्यांनी ज्या पद्धतीने हे 17 वर्ष सतत एखादी गोष्ट सुरू ठेवणं ही खूप कठीण आहे आणि ते त्यांनी केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात अजून म्हणजे जसं त्यांनीच सांगितलं आत्ता की कोविडच्या नंतर त्यांनी म्हणजे दिव्यांग यांच्या स्पर्धा घ्यायला सुरुवात केली आणि त्याला आजची जी स्पर्धा आहे ती म्हणजे कळस आहे असं मला म्हणतात, कारण दृष्टीबाधित विद्यार्थ्यांचा टेबल टेनिसची स्पर्धा ही संकल्पनाच खरं मुळात नवीन आहे.
दिवस आहे, कारण आज दृष्टीबाधित मुलांची बहुतेक राज्यात पहिल्यांदाच टेबल टेनिसची मॅच आहे. आजपर्यंत ऐकत होतो रनिंग रेस आहे, लांब उडी आहे, क्रिकेट मॅच आहे, बुद्धिबळ स्पर्धा आहे, पण आजपासून टेबल टेनिस एक नवीन नाव दिव्यांगांच्या, विशेषतः दृष्टीबाधित मुलांच्या यादीत ॲड होईल. माझ्या शाळेत या यशस्वी प्रयोगाची सुरुवात होत आहे याचे मला गर्व वाटते. फाउंडर बॅच म्हणून माझ्या युनिटच्या विद्यार्थ्यांचे नाव घेतले जाते.
ह्या विद्यार्थ्यांना हा गेम ओळख करून दिली नव्हे तर त्यांना त्या खेळास पात्र करवलं आणि स्पर्धेमध्ये देखील उतरवलं आणि त्यांची आज स्पर्धाही झाली. विशेष त्यांचे कौतुक, नुसती चिकाटी किंवा त्यांनी ह्या खेळासाठी काहीतरी करायचं म्हणून केलं, आले म्हणून आले, छापलं. आणि बऱ्याचदा असं होतं की कोणीतरी काहीतरी आपल्या नावाकरता आपला काहीतरी पुढे हे व्हावं म्हणून काहीतरी ते फ्लॅश करतात, पण ते नाही. शशांक सरांनी एवढी मेहनत घेतली, मला आत्ताच समजलं की त्यांनी ह्या ज्या रॅकेट्स आहेत ती बॅट, ती रॅकेट तीही त्यांनी स्वतः बनवली. त्यांनी ते बॉलसुद्धा त्याच्यात जे काय मनी छर्रा टाकून जे काय टाकलं असेल ते आवाज करतात ते स्वतः त्यांनी बनवलं. म्हणजे अगदी जे आपण म्हणतो की अबकडापासून अगदी एक छान मोठा लेख लिहिण्यापर्यंतचं काम शशांक सरांनी एकट्याने केलं आहे.
त्यानंतर विजेत्या खेळाडूंचा तसेच स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांना मेडल्स, प्रमाणपत्र आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आले.
दृष्टीबाधित विद्यार्थ्यांसाठी झालेल्या या टेबल टेनिस स्पर्धेने नाशिकच्या क्रीडा जगतालाही दखल घेणं भाग पाडलंय. मनोहर गायकवाड, Disha news, Nashik.